श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्रीथ श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर ज्या ज्या ताईंची स्वामींची ज्या ज्या ताईंनी स्वामींची मूर्ती बुक केलेली आहे त्या त्या स्वामींची आज गुरुवार विधिवत पूजन केलेलं आहे. तर आज बघा बऱ्याचशाच ताईंची ही बुकिंगची आहे. तर ही दत्तगुरूंची जी मूर्ती तुम्ही बघताय ती एक ताई आहेत. तर त्या ताईंनी बघा त्यांच्या आईसाठी दत्तगुरूंची मूर्ती घेतलेली आहे. कारण कसं असतं, आपल्या घरामध्ये जेव्हा निगेटिव्हिटी असते, वाईट शक्ती असते किंवा आपल्याला खूप काही गोष्टीचा त्रास होत असतो, त्यावेळेस दत्तगुरूंचं नामस्मरण हे खूप मोठं काम करतं. आणि दत्तगुरूंच्या नामस्मरणाने तुमच्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. तर त्या ताईने त्यांच्या आईसाठी ही मूर्ती घेतलेली आहे दत्तगुरूंची छोटीशी. तसंच बघा ही स्वामींची जी मूर्ती आहे ती सांगलीला जाणार आहे. तर ज्या सांगलीच्या ताई आहेत, पूजा अडकिने ताई त्यांचं नाव आहे, तर त्यांनी स्वामींची ही मूर्ती घेतली. तर ताईंच्या स्वामींची सुद्धा पूजा आज केलेली आहे. तसंच बघा ही सात इंचाची स्वामींची मूर्ती आहे व्हाईट मार्बल कोटिंगमध्ये. तर ही जी मूर्ती आहे ती हडपसर बेकराई नगरचे एक ताई आहेत, स्मिता पाटील ताई आहेत, तर त्यांची ही मूर्ती आहे. त्या हडपसर बेकराई नगरमध्ये राहतात. तसंच बघा ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे. एक ताई आहेत, स्मिता सातपुते ताई आहेत, तर त्या राहतात पिंपळे गुरवला, ही त्यांची मूर्ती आहे.
त्याच्यानंतर ही जी स्वामी माऊलींची तुम्ही मूर्ती बघताय, एकदम छान जिवंत रेखीव अशी ही मूर्ती आहे. तर शीतल मोरे ताई आहेत, ही त्यांची मूर्ती आहे आणि राहणार नाशिक. तर ज्या ताईंच्या मूर्ती आहेत त्या सगळ्या ताईंच्या मूर्तीची विधिवत पूजा केलेली आहे आणि खूप छान वाटतंय, कारण आज वार गुरुवार आहे आणि बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई तू एवढ्या सगळ्या पूजा कधी करतेस, तर तुम्हाला एवढ्या सगळ्या मी पूजा कधी करते ह्यासुद्धा दाखवणार आहे. आता टाईम झालेला आहे, बरोबर नऊ वाजलेले आहेत. स्वामींची पूजा, माता लक्ष्मीची पूजा, माझ्या व्यवसाय रूममधल्या महालक्ष्मीची पूजा, तसंच तुमच्या सर्वांच्या स्वामींची पूजासुद्धा केलेली आहे. स्वामींचा हा फोटो आहे माझ्याकडं, सरस्वती मातेची मूर्ती आहे, कारण इथं चिन्मय अभ्यासाला बसतो, त्यामुळं मी तुपाचा दिवा आणि माता सरस्वतीला त्याच्यासमोर विराजमान करते. तर तुम्ही बघा, आपल्याकडं सरस्वती मॅग्नेट मिळतं, अगदी ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सगळ्या देवी देवतांची पूजा होते. आता कसं असतं की सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या घेऊन पूजा नाही झाली तरी काहीच उपयोग नसतो बरं का त्या सेवेचा, कारण मूर्त्या घेताय तर विधिवत पूजासुद्धा होणं गरजेचं आहे. कारण भरपूरशा आपण पूजा साहित्य घेतो आणि ते धुळखात पडतं तर त्याचा काहीच अर्थ नसतो. त्यामुळं तुमच्याने सेवा होत असेल तरच तुम्ही देवपूजेच्या गोष्टी घेत जा, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कारण आम्ही सेल करतो म्हणून तुम्हाला कोणती गोष्ट घ्या आमच्या सेलसाठी असं म्हणणार नाही, कारण शेवटी आपण आध्यात्मिक कार्य करतोय आणि ही स्वामींनी दिलेली एक सेवा आहे आम्हाला, स्वामी सेवेतून मिळालेले एक कार्य आहे, त्यामुळं आम्ही प्रत्येकाला चांगलं मार्गदर्शन कर मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न माझा असतो. तर बघा सगळ्या स्वामी माऊलींची गोड अशी पूजा झालेली आहे. सगळे स्वामी माऊली ताईंकडे विराजमान होतीलच आणि ज्यांच्या घरी स्वामी माऊली विराजमान होणार त्यांनी एखादा छोटासा व्हिडिओ शॉर्ट किंवा लॉंग बनवून पाठवायचे. व्हिडिओ बनवताना कोणताही म्युझिक देऊ नका, कारण चॅनलवरती टाकताना त्याला कॉपीराईट क्लेम येत असतो. तर अशी स्वामी महाराजांची छान अशी पूजा झाली आणि कुरिअर ओपनिंगचा पण काय काय ताईंना भेटल्यानंतर काय काय ताईंना शक्य असतं, काय काय ताई जॉब करतात, तर शीतल मोरे ताईसुद्धा जॉबला आहेत, तर काय काय ताई आधीच सांगतात की ताई शक्य होत नाही कारण वेळ नसतो, पण जर जमलंच तर स्वामींचा एखादा फोटो तर शेअर करा की स्वामी माऊली तुमच्यापर्यंत पोचले. तर अशी आजची स्वामींची गुरुवारची पूजा होती. स्वामी माऊली त्यांच्या ताईंच्या घरी विराजमान होणार आहेत आणि स्वामींना छान असा स्वामी आशीर्वाद देतात प्रत्येकाला. स्वामी ज्यांच्या घरी जाणार त्यांच्या घरचं दुःख दारिद्र्य दूर करा असं मी नेहमीच प्रत्येकासाठी प्रार्थना करते. तसंच ताईंनी आईसाठी मूर्ती घेतली दत्तगुरूंची, तर त्यांच्या आईलासुद्धा दत्तगुरूंच्या सेवेचा कृपा आशीर्वाद मिळावा हीच मी दत्तगुरू महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. जे काही त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख चालू आहे, जो काही त्यांना त्रास आहे तो दत्तगुरूंच्या सेवेतनं कमी व्हावा हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. कसं असतं माहिती आहे का, माझ्या हातामध्ये फक्त प्रार्थना करणंच आहे, माझ्या हातामध्ये दुसरी कोणतीही गोष्ट नाही आहे. बऱ्याचशाच ताई म्हणतात की शीतलताई तू आमच्यासाठी हे कर ते कर, स्वामींना सांग, पण जे माझ्या हातात आहे ते मी नेहमी करते आणि माझ्या हातात आहे तुमच्या सर्वांसाठी प्रार्थना करणं.
आणि तुमचीसुद्धा भक्ती सेवा असावी लागते, कारण कसं असतं माहिती आहे का, खूप काही गोष्टी असतात त्या सेवेमधूनच भोगून घेतल्या जातात. जसं की तुमचा कर्म प्रारब्ध भोग असेल तो स्वामी सेवेमधून भोगून घेतील. जसं की मी सर्वांसाठी प्रार्थना करते, लाईव्ह नामस्मरण बघा, एक बाळ I C यूमध्ये होतं त्याच्यासाठी केलं, ते बाळ I C यूमधून बाहेर आलं, ताईंनी खूप आभार मानले. पण कसं असतं, निमित्त मात्र आपण असतो, पण स्वामींना त्या बाळावरती कृपा करायची होती, त्या बाळाला स्वामींचा आशीर्वाद मिळणार होता, हे पण तेवढंच सत्य आहे. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येकाला सांगते की तुमचं शेवटी कर्म प्रारब्ध आणि माझ्या हातामध्ये फक्त स्वामींना तुमच्यासाठी प्रार्थना करणं एवढंच आहे. बाकी ह्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला कोणतंही आश्वासन कधी देत नाही. आणि राहिला विषय सेवेचा, तर मी कोणती सेवा सांगत नाही, कारण ज्या सेवा मी स्वतः करते त्या सेवा सेवा मी तुम्हा सर्वांना सांगत असते. तर बघा, आपल्या सेवेमधला जो भाव आहे, आता बरं ह्या ज्या ताईंनी मूर्ती बुक केलेली आहे त्यांची माझी फक्त मेसेजवरती अभिषेकशी बोलणं झालं आणि त्यांनी ह्या मूर्त्या बुक केल्या. त्यांचं माझं एकही कॉल नाही, कॉन्टॅक्ट नाही, पण जे दत्तगुरूंची मूर्ती आहे त्या काकूंसाठी मी नेहमी प्रार्थना करत जाईन. कारण कसं असतं माहिती आहे का, त्या आपल्या आईच्या स्थानी आहेत. काही लोक खूपच त्रासात किंवा खूपच पीडित असतात, त्यांनासुद्धा स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळावा. किंवा काही काही असा वर्ग आहे की त्यांना व्हॉट्सअप चॅटिंग जमत नाही, अशांना मूर्ती बुक करायची असते. पण काय होतं की एवढा लोड आहे ना कामाचा, त्यामुळं प्रत्येकाशी मला कॉलवरती बोलणं शक्य होत नाही. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअप मेसेज कोणा थ्रूही पाठवा, म्हणजे तुमच्या शेजारी पाजारी कोणी शिकलेलं असेल त्याच्याकडून व्हॉट्सअप चॅटिंग करा. तसंच तुम्हाला मूर्ती हवी असेल तर मेसेज थ्रूच तुम्ही ऑर्डर करा आणि तुम्हाला अगदी घरबसल्या मिळणार. आणि स्वामींची सेवा जो करतो त्याला माऊली कधी एकटं पडू देत नाही, सदैव माऊली तुमच्या पाठीशी असतात. फक्त तुमच्या सेवेमधला भाव आहे तो प्रामाणिक असायला पाहिजे. निस्वार्थ सेवा करा, स्वामींना काही मागायची गरज नाही. स्वामींना सगळं माहिती आहे की माझ्या भक्ताला काय हवं आहे, त्यामुळे योग्य वेळ आल्यावरती स्वामी एवढं देतात की आपले हात घेण्यासाठी कमी पडतात. ह्याची प्रचितीसुद्धा बऱ्याचशाच ताईंना येते. तर बघा, सगळ्या स्वामी माऊलींची बरोबर चार वाजता बरोबर संध्याकाळी सात ते आठ वाजता मंत्रपुष्पांजली मी करणार आहे. शक्य झाला तर मी लाईव्ह करेन, नाही शक्य झाला तरी मी मंत्रपुष्पांजली करून पाठवेल. कारण कसं आहे, खूप ऑर्डर पेंडिंग आहेत, पारस शिवलिंगाच्या ऑर्डर बऱ्याचशाच ताईंच्या आहेत, त्या आज मला डिस्पॅच करायच्या आहेत. त्यामुळे बघा, मी प फक्त मी मंत्रपुष्पांजली सर्वांची करणार, लाईव्ह नाही घेता आला तरी समजून घ्या, स्वामींनी आशीर्वाद दिला. खूप छान वाटतं ना असं कधी कधी नाही का, आपण जेव्हा बोलतो तेव्हा साक्षात माऊली ऐकत असतात. तर तुम्हीसुद्धा स्वामींची निस्वार्थ सेवा करा, स्वामींच्या सेवेचं फळ नक्की मिळेल. आणि ह्या ज्या ताईंनी मूर्ती बुक केलेली आहे त्या ताईंना स्वामींचं हे आशीर्वादाचं फूलसुद्धा पाठवून देण्यात येईल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि जर तुम्हाला मूर्ती हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight zero eight zero nine three two four double eight. तर बघा, ज्या त्या I C यूमध्ये आहेत त्याच्या बाळा त्यांच्या बाळासाठी सगळ्यांनी प्रार्थना केली म्हणून सर्वांची खूप खूप धन्यवाद. कारण एवढं मोठं मन लागतं दुसऱ्यांसाठी आशीर्वाद, दुसऱ्यांसाठी एखाद्याला दुवा मागणं किंवा दुसऱ्यासाठी प्रार्थना करणं, ह्यासाठी सुद्धा ह्या कलियुगामध्ये खूप कमी लोकं आहेत आणि की स्वतःचा स्वार्थ सोडून दुसऱ्यासाठी काहीतरी मागतात. आणि आपण जेव्हा दुसऱ्यासाठी काहीतरी मागतो तेव्हा स्वामी आपल्याला कितीतरी पटीने खूप मोठं सुख आपल्या झोळीत टाकतात, हे आपल्याला कधी कळतही नाही. त्यामुळं स्वतःचा स्वार्थ, मीपणा, माझं, मला हे सगळं सोडून द्या. जे आहे ते स्वामींचं आहे. ह्या ब्रह्मांडामध्ये, ह्या सृष्टीमध्ये व ह्या सृष्टीमधलं आपलं काहीच नाही आहे. फक्त आपण काही कारणास्तव जन्माला आलेलो आहे, काहीतरी आपल्या हातून कार्य करून घ्यायचं असतं. प्रत्येकजण विशेष कार्यासाठी जन्माला येतो, आपलं असं काहीच नसतं. त्यामुळं बघा, कोणत्याही गोष्टीचा कधी गर्व नसावा. तर एक ताई आहेत बरं का, त्यांचा एक अनुभव सांगते. तर ताईंचं घर छोटंसं आहे, त्या हडपसरच्या आहेत बरं का. तर खूप दिवसापासून त्या व्हिडिओ वगैरे बघतात आणि त्यांना स्वामींची मूर्ती मोठीच घ्यायची आहे, पण काय देवघर छोटं असल्यामुळं ताई म्हटल्या छोटीशीच मूर्ती असावी. आणि सारखं सारखं ताईंना असंच वाटतं की शीतलताई तुमच्या देवघरातली मूर्ती आहे तशीच पाहिजे मला मूर्ती. पण स्वामींची इच्छा कोणत्या रूपामध्ये कोणाच्या घरी जायचं हे सुद्धा माऊलीच ठरवतात. आणि ताईसुद्धा जॉब करतात, पण ताई खूप सेवा करते बरं का, म्हणजे स्वामींसमोर उभी आहे. ताईंनी धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली, त्यांना त्यांच्या जॉबमध्ये पेमेंट वाढवून भेटला आणि त्यांना जे काम आहे ते चांगलं पुढच्या पोस्टचं मिळालं. तसंच ताईंचे मिस्टर सतत थोडीफार ड्रिंक करायचे, वाद करायचे घरामध्ये, तो सुद्धा कमी झाला आहे ताई सांगत होत्या. म्हणजे बघा, त्यांनी स्वामींचा जप केला, माता लक्ष्मीची मी सांगेल ती सेवा केली आणि आज ताई स्वामींचं आगमन करतायत. मग ताईंना असं वाटतंय की ताई खरंच मी स्वार्थी आहे ना, मी मूर्ती घेतली नाही. मी सारखं म्हणायचं की स्वामी माझे सगळे दुःख दूर करा मगच मी तुम्हाला घरी घेऊन जाईन. पण मी प्रत्येकाला एक गोष्ट नेहमी सांगते बरं का, असं देवाला कोड्यात नका टाकू, कारण तुमचं चांगलं करण्यासाठीच देव बसले असतो. असं नका म्हणू की तू काहीतरी दिलं तरच मी देवा तुला काहीतरी देईन, असं कधी विचार करायचा नाही. कारण निस्वार्थ केलेली भक्ती ही भगवंतापर्यंत नक्की पोचते. आणि काही काही ताई असं पण म्हणतात की आम्हाला राहायला घर नाही आहे, तर आमचं स्वतःचं घर झाल्यावरतीच आम्ही स्वामींना घरी बोलवू, हे पण चुकीचं आहे. कारण बघा, देवासाठी जर आपल्याकडे जागा नसेल तर आपल्या आयुष्यामध्ये बघा, तुमची अगदी झोपडी असू दे, झोपडीसुद्धा तुम्ही जर मनापासून भक्ती केली तर झोपडीसुद्धा तुम्हाला स्वामी माऊली दर्शन देतात आणि झोपडीसुद्धा स्वामी तुमच्या सोबत राहतात. त्यामुळं कधी देवाचा बाबतीत तुम्हाला जर विचार करत असाल मूर्ती घ्यायची आहे पण घर नाही, असा कधी विचार करू नका. कारण भगवंत जेव्हा द्यायला सुरुवात करतो तेव्हा आपले हात कमी पडतात घेण्यासाठी, ही सुद्धा खूपदा प्रचिती येते.
तर सर्वांना नेहमी मी चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते. आता कितपत घ्यायचं आणि कितपत सोडून द्यायचं हे तुमच्यावरती डिपेंड करतं. तसंच बघा सगळ्या ताईंच्या पारद शिवलिंगाची सुद्धा मला आज पूजा करायची आहे. सकाळी लवकर पूजा झाली, लाईव्ह तुमच्यासोबत मी अभिषेक केला स्वामींचा, नामस्मरण झालं. ज्या ताईंचे मिस्टर I C यूमध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सकाळी नामस्मरण केलं. तर आज स्वामींना कपडे घालायचे नाहीत, गरम होते. तर आजची पूजा माझी झालेली आहे गुरुवारची. स्वामींना छान नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर ज्या ताईंना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. अगदी तुम्हाला घरपोच स्वामींची मूर्ती मिळेल. तसंच ही स्वामींची पाच इंच मूर्ती आहे, सात इंचामध्ये व्हाईट पण आहे आणि सेम अशा कोटिंगची पण आहे स्किन कलरची. तर ताईंना व्हाईट हवी होती त्यामुळे त्यांनी पांढरी घेतली. आणि स्वामी तुम्ही चाललाच आहात ताईंच्या घरी, तर ताईंना छान आशीर्वाद द्या. जसं माझ्यावरती प्रेम करता, जशी माझी सेवा स्वीकारता तशी सर्वांची सेवा स्वीकारा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकट, प्रॉब्लेम, दुःख आहे ते दूर करा. तुम्ही त्यांच्याकडून चांगली सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी मी आजची प्रार्थना करते. तर ज्या ताईंना स्वामींची मूर्ती घेत आहेत पण त्या सांगत नाहीत की ताई पूजा करून पाठवा किंवा काय, तर त्यांनी तसा मेसेज करायचा आहे. कारण कसं असतं की ह्या ताईंची इच्छा होती, ह्यांचं बुकिंग गेल्या आठ दिवसापासून आहे, पण त्यांची एकच इच्छा होती की शीतलताई जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तू आमच्या स्वामी माऊलींची सेवा पूजा करूनच पाठव. तर स्वामींना बघा गोडाचा शिऱ्याचा नैवेद्य बनवणार आहे मी. तसंच संध्याकाळी वरण भात चपाती भाजी वगैरे बनली जाईल, तो सुद्धा नैवेद्य मी सर्वांना दाखवणार आहे. आणि ज्यांनी स्वामींची मूर्ती आपल्याकडून घेतली त्यांना काही ना काहीतरी अनुभव प्रचिती येते. कारण कसं असतं, एक सकारात्मकतेने आपण स्वामींना तुमच्याकडे पाठवतो, एक चांगल्या अंतकरणातनं तुमच्या सर्वांसाठी प्रार्थना केली जाते आणि चांगल्या अंतकरणातनं प्रार्थना केलेली भगवंतापर्यंत नक्की पोचते. ह्याचा अनुभव तर प्रत्येकाला येतोच येतो. आणि प्रत्येकासाठी प्रार्थना करणं हे सुद्धा एक खूप मोठं भाग्य असतं. आणि माझ्या नशिबात, माझ्या भाग्यात स्वामींची एवढी मोठी सेवा करायचं भाग्य मिळालं. दिवसातून कमीत कमी, जास्त नाही पण एक दहा मूर्त्यांची पूजा करायला मला मिळते. म्हणजे स्वामींची ती मूर्ती नसून आपली माऊली, हे खूप मोठं माझं भाग्य किंवा मी नशीब समजते. कारण कसं असतं, प्रत्येकाला विशिष्ट कामासाठी देवानी निवड केली. कोण जॉब करतं, कोण नोकरी करतं, कोण व्यवसाय करतं, म्हणजे प्रत्येकाचं काही ना काही कार्य, कोणी डॉक्टर आहे, कोणी बँकेत आहे. तसंच मला असं वाटतं की माऊलींनी खास त्यांच्या कामासाठी माझी निवड केली, ह्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. कारण कसं असतं, चांगल्या कामासाठी निवड करणं हे एक भगवंताची रचना असते आणि मी काहीतरी चांगल्या कार्यासाठी म्हणजे ह्या जगामध्ये ह्या सृष्टीवरती जन्म घेतलेला आहे, हे सुद्धा मला खूप कधी कधी चांगलं वाटतं. म्हणजे कसं असतं, दुःखी होण्यापेक्षा काही नाही म्हणून आपण सतत रडत असतो, काही नाही म्हणून आपण सतत दुःखी असतो, पण काहीतरी दिले म्हणून आपण खुश राहू आणि जे देवाने दिले ते आपण बघत नाही. नेहमीच आपल्याकडे जे नसतं त्या गोष्टीचा विचार करून मनाला दुःख आपण करून घेतो, पण जे देवाने दिले ते बघायचं आणि त्याच्यामध्ये खुश राहायचं. तर आजची सगळी पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, ज्यांना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. आता जे हडपसरच्या ताई आहेत ना, तर एक ताई आहे, त्यांचं नाव अर्चना आहे. तर त्या ताईंनी ह्या ताईंना माझे व्हिडिओ शेअर केले, म्हणजे तुला स्वामींची सेवा करायची इच्छा आहे ना, तर स्वामींची सेवा कर आणि ताईंकडून मूर्ती घे, म्हणून ताईंनी माझा व्हिडिओ त्यांना शेअर केला, स्टेटस ठेवला. त्यामुळे बघा अर्चना ताई आहेत, अर्चना काहीतरी बुशकिळे असं काहीतरी त्यांचं नाव आहे. तर त्यांनी जवळपास नाही का दहा पंधरा सेवेकरी जोडले ह्या महिन्याभरात आणि त्यांनीसुद्धा स्वामींची सेवा चालू केली. म्हणजे कसं असतं, आपल्या माध्यमातून जर आपण एखाद्याला चांगली सेवा सांगतो तर त्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळतं. स्वामी सगळे आज छान छान फुलं देत आहेत, सर्वांना छान छान आशीर्वाद देत आहेत. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि ज्या ताईंना मूर्ती हवी त्यांनी कमेंटमध्ये मेसेज करा. तसंच आपल्याकडं शुद्ध प्युअर तुपाच्या गाईच्या वाती मिळतात, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. कारण तुम्ही बघा ही जी वात आहे ही एक तास दहा मिनटं चालते, शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आहे. कारण कोणती पूजा करताना गाईचा तुपाचा दिवा लावूनच पूजा करा, त्याने काय होतं आपली पूजा लवकर देवापर्यंत पोचते आणि त्या पूजेचं फळ हे आपल्याला अतिशीघ्र मिळतं. तर स्वामी खूप गोड दिसत आहेत.